माझ्या वहिनीला तिथे इतक्या पुरुषांमध्ये पाहून माझे भान हरपले. माझे हात थरथरू लागले. शेवटी एकटीच बाई इतक्या माणसांनी वेढलेली कशी? ते सर्व चारही बाजूंनी माझ्या वहिनीसह. माझे नाव रोमा आहे. मी माझ्या आईवडिलांसोबत गावात राहत होते. माझे वडील जमीनदार आहेत आणि आमच्याकडे ना पैशांची कमतरता आहे ना जमीन संपत्तीची. आमच्याकडे शहरात घर पण आहे. पण माझे आईवडील सुरुवातीपासूनच खेडेगावात राहतात आणि त्यामुळे ते कधीच शहरात राहण्यासाठी गेले नाहीत. मला अजय नावाचा भाऊ आहे. माझ्या भावाने त्याचे शालेय शिक्षण गावातील इंटर कॉलेजमधून केले. पण पुढील शिक्षणासाठी माझ्या वडिलांनी माझ्या भावाला शहरात पाठवले आणि नंतर माझ्या भावाचे शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याला नोकरी मिळाली. वडिलांनी सांगितले की त्याला चांगली जमीन आणि मालमत्ता आहे, त्याला नोकरी करायची गरज नव्हती. पण माझ्या भावाला स्वतःच्या पायावर उभे राहायचे होते. म्हणूनच त्याने वडिलांना सांगितले की त्याला नोकरी करायची आहे आणि त्यातच तो आनंदी आहे. म्हणून वडिलांनी त्याला नकार दिला नाही. इथे माझ्यासाठीही भावाने सांगितले होते की माझे शालेय शिक्षण पूर्ण होताच त्यांनी मला त्यांच्याकडे शहरात पाठवावे, जेणेकरून मी माझे पुढील शिक्षण चालू ठेवू शकेल. मला पहिल्यापासून शहरात जायची खूप आवड होती. अनेकदा मला असे स्वप्न पडायचे की मी माझे शालेय शिक्षण कधी पूर्ण करेल आणि मग मी कधी शहरात जाईल आणि तिथल्या मोठ्या कॉलेजमध्ये शिकेल आणि शहरातील लोक परिधान करतात तसे चांगले कपडे घालेल. हळूहळू वेळ निघून गेला आणि मग माझे शालेय शिक्षण पूर्ण होताच माझ्या वडिलांनी मला माझ्या भावासोबत राहण्यासाठी शहरात पाठवायचे ठरवले. त्याआधी माझ्या आयुष्यात अचानक एक वादळ आले. भाऊ सकाळी लवकर घरी आला. पण जेव्हा तो घरी आला तेव्हा पहिल्यांदाच त्याला पाहून कोणीही घरात खुश नव्हते. कारण दादा लग्न करून आला होता. त्याने आपल्या आवडीच्या मुलीशी लग्न केले होते. याचा वडिलांना खूप राग आला, कारण त्याने या सगळ्याबद्दल ना बाबांना काही विचारलं होतं, ना सांगितलं, ना परवानगी घेतली. शिवाय आम्हाला त्या मुलीबद्दल काहीच माहिती नव्हती. दादाने त्यांना असेही सांगितले की तो अशा अडचणीत अडकला होता की त्याला घाईघाईत लग्न करावे लागले, परंतु त्याचे त्या मुलीवर खूप प्रेम आहे आणि त्याला त्याचे संपूर्ण आयुष्य तिच्यासोबत घालवायचे आहे. परंतु येथे वडिलांना दादाचा हा निर्णय अजिबात पटला नाही, कारण वडिलांनी आधीच भावासाठी कुठेतरी मुलगी पाहून ठेवली होती आणि त्यांचे संभाषण पूर्णपणे चुकीचे झाले होते, ज्यामुळे वडिलांनी भावाला ताबडतोब घर सोडण्याच्या निर्णयाची माहिती दिली. भाऊ वडिलांसमोर रडत राहिला आणि विनवणी करत राहिला. माझी वहिनीसुद्धा वडिलांसमोर हात जोडून वारंवार विचारत होती की आपल्या मुलाला एवढं स्वतःपासून दूर करू नका. पण वडिलांनी निर्णय घेतला की आता ते त्याच्याशी बोलणार नाही, भावाशी कोणत्याही प्रकारे संबंध ठेवणार नाही. यानंतर भाऊ आणि वहिनी परत शहरात आले आणि मला पण शहरात पाठवण्यात आले. पण आता मी हॉस्टेलमध्ये शिकत होते. मला माझ्या भावाचे खूप वाईट वाटत होते. अनेक वेळा भाऊ आणि वहिनींना जाऊन भेटावे असे वाटले, पण वडिलांच्या भीतीमुळे मी त्याच शहरात राहून त्यांना भेटण्याचे धाडस कधीच जमवले नाही. कारण चुकूनही मला असे वाटले की जर माझ्या वडिलांना कळाले की मी माझ्या भावाला भेटायला त्यांच्या विरोधात गेले होते, मग माझे काय होईल कुणास ठाऊक. माझ्या वडिलांच्या रागाची मला खूप भीती वाटत होती. म्हणूनच मी माझ्या भावाला भेटायला गेले नाही. मग माझी परीक्षा संपल्यानंतर मी सुट्टी साजरी करण्यासाठी गावी आले. तेव्हा एके दिवशी अचानक माझा भाऊ गावी परतला. सुरुवातीला वडिलांनी त्याला खूप शिवीगाळ केली, पण तो वडिलांसमोर ढसाढसा रडू लागला आणि म्हणाला की वहिनीचा अपघात झाला आणि ती कोमात गेली आहे आणि तिला जिवंत ठेवण्यासाठी रुग्णालयात दररोज वीस हजार रुपये जमा करावे लागतात.
तिचे एक ऑपरेशन देखील झाले होते, ज्यात भावाची जी काही बचत होती ती संपली होती आणि आता जर त्याने पुढे हॉस्पिटलमध्ये पैसे जमा केले नाहीत तर त्याच्या पत्नीचा मृत्यू होऊ शकतो. त्यावेळी आईने बाबांना समजावले की ही सर्व संपत्ती कोणासाठी आहे, एक ना एक दिवस तर ती भावालाच मिळणार आहे. आणि मग बघितले का की आपला मुलगा त्या मुलीवर किती प्रेम करतो. तेव्हा आपल्या उद्धटपणाने आपला मुलगा आपला द्वेष करेल असे काहीही करू नका. समजा त्या मुलीला काही झालं तर काय होईल? आपला मुलगा वेडा होऊ नये. या सर्व प्रकारामुळे कदाचित वडिलांना भावाची थोडी दया आली आणि त्यांनी त्याला शहरात परत जाण्यास सांगितले आणि ते दर महिन्याला भावाच्या खात्यात तीन ते चार लाख रुपये पाठवतील, परंतु त्याला येथे परत येण्याची गरज नाही असे सांगितले. मला चांगलंच माहीत होतं की वडील बाहेरून रागावलेले दिसत असले तरी त्यांच्या अंतःकरणातून ते भावासाठी रडत होते. रात्री भावाचा फोटो छातीशी धरून रडताना मी त्यांना कितीतरी वेळा पाहिलं होतं, पण त्यांना भावाची पर्वा नसल्यासारखं ते स्वतःला कणखर दाखवायचे. यावेळी माझा भाऊ अतिशय कठीण टप्प्यातून जात होता. मी भावाला विचारले, मग वहिनी जर दवाखान्यात असेल तर तिची काळजी तुला एकट्यालाच करायची असेल, तिच्या घरचे कोणी आले नाही का? भाऊ म्हणाला की तुझी वहिनी अनाथ आहे, तिला सांभाळायला कोणी नाही, त्यामुळे मला तिची पूर्ण काळजी घ्यावी लागते. पण काळजी घेण्याबरोबरच माझे काम करणे माझ्यासाठी खूप कठीण होत आहे. भावाची ही अडचण ऐकून मी स्वतः खूप अस्वस्थ झाले. मग मी माझ्या वडिलांना सांगितले की मला भावासोबत जायचे आहे, जेणेकरून मी हॉस्पिटलमध्ये वहिनीची काळजी घेऊ शकेल आणि माझा भाऊ त्याची नोकरी आरामात करू शकेल आणि किमान त्याला काही समर्थन मिळेल. सुरुवातीला माझ्या वडिलांनी मला स्पष्टपणे नकार दिला, पण जेव्हा मी त्यांना विनंती केली आणि त्यांना इतके क्रूर होऊ नका असे सांगितले, निदान तुमच्या मुलावर तरी थोडी दया करा, माझा भाऊ सध्या कोणत्या अडचणीतून जात आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करा, मी माझ्या भावासोबत गेले तर त्याला भावनिकदृष्ट्या खूप पाठिंबा मिळेल. वडिलांनी हे मान्य केले आणि मग मी माझे सामान बांधले आणि भावासोबत गेले. आता मी माझ्या वहिनीसोबत हॉस्पिटलमध्ये राहायचे आणि माझा भाऊ हॉस्पिटलमध्ये ये जा करत असे. त्याने आपल्या घरात एक मोलकरीणही ठेवली होती, जेणेकरून आमचे खाणेपिणे सहज तयार होईल. भाऊ मला अनेकदा सांगत होता की तो रात्री हॉस्पिटलमध्ये राहणार आहे, पण मला असे वाटत होते की माझा भाऊ संपूर्ण दिवस ऑफिसमध्ये काम करतो आणि मग तो रात्री हॉस्पिटलमध्ये राहिला तर त्याला झोप येणार नाही, म्हणून सकाळी तो उठून ऑफिसला कामाला कसा जाईल. म्हणूनच मी माझ्या भावाला सांगितले की मी रात्रीही हॉस्पिटलमध्ये राहील, त्याने माझी अजिबात काळजी करू नये. इथे मी माझ्या कॉलेजला माझ्या अडचणी समजावून सांगून अर्ज करून रजा घेतली होती. माझी अडचण पाहून प्रिन्सिपल सरांनी मला परवानगी दिली आणि सांगितले की पण परीक्षा असेल तेव्हा मला जाऊन परीक्षा द्यावी लागेल, कारण वहिनीची प्रकृती कधी बरी होईल आणि वहिनी कोमामधून कधी बाहेर येतील याची कल्पना आपल्यापैकी कोणालाच नव्हती. पण फक्त तिला जिवंत ठेवण्यासाठी तिची काळजी घेणं आणि हॉस्पिटलमध्ये ठेवणं खूप गरजेचं होतं. बरं, मी ज्या हॉस्पिटलमध्ये राहत होते तिथले नियम खूप कडक होते. मला माझ्या वहिनीला फक्त दहा मिनिट भेटण्याची परवानगी होती, बाकी वेळ मी बाहेरच बसायचे. पण गेल्या काही दिवसांपासून मला काहीतरी विचित्र दिसले होते.
मी सकाळी जेव्हा जेव्हा माझ्या वहिनीला भेटायला जायचे तेव्हा तिने पेशंटचे कपडे घातले नव्हते. उलट तिच्या अंगावर काही विचित्र झाकलेले कपडे पडलेले होते. याबाबत मी नर्सला विचारले असता ती म्हणाली की तुम्हा लोकांना हे मानसशास्त्र समजत नाही. रुग्ण कोमात असला तरी तो तुम्हाला पाहू शकतो, ऐकू शकतो आणि सर्व काही अनुभवू शकतो आणि त्याच गोष्टींचा त्याला कंटाळा येतो. जर आपण त्याला काहीतरी नवीन दिले किंवा त्याला दररोज नवीन कपडे घातले तर त्याची जिवंत राहण्याची इच्छा आणखी वाढेल आणि यामुळे त्याची बरे होण्याची शक्यता आणखी वाढेल. नर्सने जे सांगितले ते मला अगदी बरोबर वाटले, म्हणून मी तिला सांगितले की ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. मग दोन तीन दिवसांनी माझ्या लक्षात आलं की मी जेव्हाही माझ्या वहिनीला भेटायला जायचे तेव्हा मला तिच्या चेहऱ्यावर काही विचित्र मेकअपच्या खुणा दिसत होत्या. मग मी नर्सला विचारले, पण हा मेकअप? म्हणून तिने मला पुन्हा तीच गोष्ट पुन्हा सांगितली. पण आता मला हे सर्व खूप विचित्र वाटू लागले होते, कारण अशा प्रत्येक रुग्णासाठी कोण इतके काही करतो की त्याला रोज वेगवेगळे कपडे बदलावे लागतात आणि घालावे लागतात आणि त्याशिवाय त्याला असं दररोज खूप मेकअप करतात. हे सर्व माझ्या समजण्याच्या पलीकडचे होते. मला काहीच समजत नव्हते. मनात एक विचित्र शंका येऊ लागली. मला वाटलं काहीतरी गडबड आहे, कारण माझी वहिनी कोमात गेली होती आणि जर तिच्यासोबत असे काही घडत असेल तर ती काही करू शकणार नाही आणि ती कोणालाही याबद्दल सांगू शकणार नाही. वर भाऊही त्याच्या कामात व्यस्त असतो. आधी मला वाटले की मी माझ्या भावाला याबद्दल माहिती द्यावी, पण नंतर मला वाटले की मी त्याला सांगितले तर कदाचित तो आणखी काळजीत पडेल. तो आधीच वहिनीबद्दल खूप तणावाखाली आहे. एका रात्री इस्पितळात इमर्जन्सी आली, त्यामुळे बहुतेक कर्मचारी त्या आपत्कालीन परिस्थितीत व्यस्त होते. संधीचा फायदा घेत मी शांतपणे वहिनीच्या खोलीत जाऊन तिथे काय चालले आहे ते बघावे असे वाटले. पण जेव्हा मी वहिनीच्या खोलीत गेले तेव्हा वहिनीला पाहून मला आश्चर्य वाटले. ती तिथे नव्हती. हे सर्व पाहून मी हैराण झाले. इतक्या रात्री वहिनी कुठे गेली असा प्रश्न मला पडला आणि वहिनी कोमात गेली मग ती कुठे जाईल? आता मला कळायला लागलं की काहीतरी मोठी गडबड आहे. मी विचार करू लागले की कदाचित कोणीतरी माझ्या वहिनीला रोज पळवून नेत असेल आणि सकाळी येऊन तिला इथे सोडून जात असेल आणि म्हणूनच तिचे कपडे पण बदललेले असतात आणि तिच्या चेहऱ्यावर मेकअपही असतो. माझ्या वहिनीच्या अवस्थेचा कोणी चुकीच्या पद्धतीने फायदा घेत असेल आणि या सगळ्यात हॉस्पिटलचे लोकही सामील असतील हे शक्य आहे का? म्हणूनच मी त्यावेळी तिथे कोणाला काहीच बोलले नाही आणि शांतपणे निघून गेले. माझ्या वहिनीच्या कॅबिन बाहेर पडले आणि जेव्हा मी सकाळी पुन्हा वहिनीच्या कॅबिनमध्ये गेले तर माझी वहिनी तिच्या बेडवर आरामात पडली होती. हे पाहून मी थक्क झाले. आता मला समजले की येथे काहीतरी चुकीचे आहे. माझ्या वहिनीच्या परिस्थितीचा कोणी फायदा घेत आहे का? पण मी नेहमी माझ्या वहिनीच्या कॅबिनच्या बाहेर बसलेली असते आणि तिला तिच्या कॅबिनमधून बाहेर काढताना मी कधी पाहिले नाही. मी तिच्या खोलीत इकडे तिकडे पाहिलं तर तिच्या खोलीत खूप मोठी खिडकी होती. हे पाहून मला स्पष्टपणे समजले की ती व्यक्ती कोणीही असली तरी त्याने माझ्या वहिनीला याच खिडकीतून नेले. दुसऱ्याच दिवशी त्याच हॉस्पिटलमध्ये एका पेशंटसोबत आलेल्या महिलेला मी काही पैसे दिले आणि तिला सांगितले की आज तिला माझ्या जागेवर बसून जागरण करायचे आहे.
पैसे मिळाल्यावर तिने माझी विनंती मान्य केली आणि मी लगेच खाली जाऊन वहिनीच्या कॅबिनची खिडकी उघडलेल्या जागी उभी राहिले. रात्री उशीर होत होता, पण मला अजून असे काही दिसले नव्हते की ज्यातून मला हे रहस्य कळू शकेल. तेव्हा अचानक असे काही घडले ज्यामुळे माझे भान हरपले. वहिनीच्या खिडकीतून कोणीतरी खाली उडी मारली. तो ब्लँकेटने झाकलेला होता. मीही त्या व्यक्तीच्या मागे लागले. तो कोणीही असला तरी टॅक्सीने तो निघून गेला. मी पण दुसरी टॅक्सी घेतली आणि त्याच्या मागे गेले. पण मी जिथे पोहोचले ते ठिकाण पाहून मी थक्क झाले, कारण तो रेड लाईट एरिया होता, जिथे वेश्यागृहातील महिला त्यांचा व्यवसाय करत होत्या. हे सर्व पाहून मी खूप घाबरले. याचा अर्थ असा होतो की माझ्या वहिनीवर कोणीतरी अन्याय करत आहे हे खरे आहे. पण सर्वात विचित्र गोष्ट म्हणजे मी ती व्यक्ती एकटीच येताना पाहिली. त्याने माझ्या वहिनीला सोबत आणले नाही. हे सर्व काय होते मला काहीच समजत नव्हते. वहिनी अजूनही तिच्या कॅबिनमध्ये होती की रोज कोणीतरी गुपचूप तिच्या कॅबिनमध्ये बसत होते. मी काही करू शकत नव्हते. पण मी या क्षेत्रात जाऊ शकत नव्हते, कारण माझा जीव आणि इज्जत दोन्ही धोक्यात येऊ शकते. म्हणूनच मी ठरवले की उद्या मी माझा वेश बदलून त्या खिडकीतून खाली जाईन आणि त्या व्यक्तीची वाट पाहीन. दुसऱ्या दिवशी मी खोटी दाढी आणि मिशा घेऊन आले आणि मी मुलाचे कपडे घातले आणि ती दाढी आणि मिशा घालून मी पूर्णपणे पुरुषासारखा वेश घेतला. आणि मध्यरात्र होताच ती व्यक्ती पुन्हा खिडकीतून खाली आली आणि टॅक्सीत बसली. मी सुद्धा त्याच्या मागे गेली आणि तिथे पोहोचले. कारण मी पुरुषाचा वेश घातला होता, त्यामुळे इतर माणसं तिथे होती, त्यांचं माझ्याकडे लक्षच नव्हतं. खरं तर तिथे काम करणाऱ्या महिला मला वारंवार हातवारे करून जवळ बोलवत होत्या, पण माझं लक्ष पूर्णपणे त्या एकाच व्यक्तीकडे होतं. काही अंतर चालून गेल्यावर ती व्यक्ती एका खोलीत गेली आणि मीही पुढे निघाले. तिथे उभ्या असलेल्या सर्व महिला मला त्यांच्याकडे बोलवत होत्या. मी त्यांना काही पैसे दिले, त्यामुळे त्यांनी मला थांबवले नाही. पण मी एका खोलीत पोहोचताच आतील भाग पाहून मला धक्काच बसला, कारण त्या माणसाने स्वतःहून घोंगडी काढताच तो माणूस दुसरा कोणी नव्हता तर ती माझी वहिनी होती. त्यावेळी तिने खूप सुंदर लेहंगा परिधान केला होता आणि आजूबाजूला खूप पुरुष बसले होते. आधी माझी वहिनी त्यांच्यासमोर बराच वेळ नाचली आणि गायली आणि त्यानंतर ते माणसं तिच्याबरोबर खेळू लागले. हे सर्व पाहून माझे हातपाय सुजले होते, कारण मी मुलगी होते आणि अशा वातावरणात मला खूप भीती वाटत होती. म्हणूनच मी लगेच हॉस्पिटलमध्ये परतले. माझ्या मेंदूने काम करणे बंद केले होते. सुरुवातीला मला काहीच समजले नाही. नंतर काही वेळाने माझे मन योग्य ठिकाणी स्थिरावले. तेव्हा मला समजले की मी लवकरात लवकर भावाला हे सांगावे. म्हणूनच मी लगेच भावाच्या घरी पोहोचले. इतक्या रात्री घरी परतताना पाहून भाऊ खूप घाबरला. तुझ्या वहिनीला काही झाले आहे का, अशी विचारणा सुरू केली. मी माझ्या भावाला म्हणाले की वहिनीने तुला किती फसवले आहे हे तुला माहीत नाही. तू आईवडिलांच्या विरोधात जाऊन वहिनीशी लग्न केलंस, इतकं सहन केलंस, पण परिणाम काय झाला? वहिनीने तुझा इतका मोठा विश्वासघात केला आहे. ती तुझ्याशी एकनिष्ठ नाही. भाऊला मी जे काही बोलले ते समजत नव्हते. यानंतर मी माझ्या भावाला आतापर्यंत हॉस्पिटलमध्ये जे काही घडत होते ते स्पष्टपणे सांगितले. हे ऐकून भाऊ ढसाढसा रडू लागला आणि म्हणाला की मी चिखलातून कमळ काढले आहे असे मला वाटत होते, पण मलाच कळाले नाही की कमळाला चिखलाची इतकी सवय झाली होती की ते ते सोडायला सक्षमच नाही.
मला वाटले की या जगातील प्रत्येक स्त्रीला सन्माननीय जीवन हवे आहे, तिला स्वतःचे कुटुंब हवे आहे, स्वतःचे घर हवे आहे. पण हे अगदी बरोबर आहे की ज्याला दहा ठिकाणी ताट चाटण्याची सवय लागली असेल त्याला घरी केलेली डाळ आणि रोटी अजिबात आवडणार नाही. भाऊ काय बोलला, काय बोलायचा प्रयत्न करत होता ते मला काही समजत नव्हते. मी माझ्या भावाला विचारले, या सगळ्याबद्दल तू काय बोलतो आहेस ते स्पष्टपणे सांगशील का? त्यानंतर भावाने जे काही सांगितले ते ऐकून माझी तारांबळ उडाली. भाऊ म्हणू लागला की मी खेडेगावातून या नवीन शहरात आल्यावर कॉलेजमध्ये मला काही मित्र भेटले. मैत्री ही नवीन होती आणि शहराची सुंदरताही नवीन होती, जी माझ्या डोक्यावर चढून बोलू लागली. तरीही पैशांची कमतरता नव्हती, कारण वडील दर महिन्याला माझ्या खात्यात खूप पैसे जमा करायचे आणि या सर्व गोष्टींमुळे मी चुकीच्या मार्गावर थोडासा भरकटलो. माझे मित्र मला त्या हवेलीत घेऊन जाऊ लागले. सुरुवातीला मी त्यांना नकार दिला, पण नंतर मला स्वतः तिथे जायला आवडू लागलं. तिथेच मला तुझी वहिनी म्हणजे माला सापडली. मला ती पहिल्या नजरेतच आवडली. मला माहीत नाही की तिच्यात असे काय होते की जेव्हा मी तिला पाहिले तेव्हापासून मला कोणीही आवडत नव्हते. तिच्यामुळे मी रोज कुंटणखाण्यात जाऊ लागलो, पण तिचं माझ्याशिवाय इतर कोणाच्याही समोर नाचणं, गाणं, तिच्याकडे पाहणं मला आवडत नव्हतं. तर मी तिथल्या वेश्यालयाच्या मालकिणीला सांगितलं. मी तिला भरपूर पैसे दिले आणि तिला स्पष्टपणे सांगितले की माला माझ्याशिवाय कोणाच्याही समोर गाणे किंवा नाचणार नाही. यानंतर माला आणि मी हळूहळू जवळ येऊ लागलो आणि मग मी ठरवले की मी मालाला या दलदलीतून बाहेर काढायचे आणि तिला चांगले आयुष्य द्यायचे आणि तिच्याशी लग्न करायचे. हे मी कुंटणखाण्याच्या मालकिणीला सांगितल्यावर तिने स्पष्ट नकार दिला. पण जेव्हा मी तिला दहा लाख रुपयांची मोठी ऑफर दिली तेव्हा तिने आनंदाने माझी ऑफर स्वीकारली. यानंतर मी मालाला दहा लाख रुपये देऊन तिच्या वाड्यातून सोडवले आणि तिच्याशी लग्न केले. मी ही सगळी गोष्ट माझ्या घरातील तुम्हा लोकांपासून लपवून ठेवली आहे, कारण मला आधीच माहीत होते की मी माझ्या वडिलांच्या परवानगीशिवाय लग्न केले आहे. त्यामुळे जर त्यांना तिच्या भूतकाळाबद्दल माहिती झाली तर मालाला स्वीकारणे त्यांच्यासाठी खूप कठीण होईल. मग त्यांना मालाला स्वीकारणे अशक्यच होईल. एके दिवशी मी ऑफिसमध्ये असताना मला बातमी मिळाली की मालाचा अपघात झाला आणि मग डॉक्टरांनी सांगितले की ती कोमात गेली आहे. पण मला काय माहीत की ती हे सगळं नाटक करते. पण तिने एवढं मोठं नाटक का रचलं? एवढी मोठी रक्कम देऊन मी तिला जिथून सोडवले होते तिथून तिला पुन्हा एकदा या हवेलीची रंगरंगोटी अनुभवता यावी म्हणून मी भावाला म्हणाले. पण एवढ्या मोठ्या नाटकानंतर वहिनीला तिथे जायची काय गरज होती? वहिनी जर खरंच वेश्यागृहात असतील तर तिला गाण्याची, नाचण्याची आणि हे सर्व करण्याची इतकी हौस होती तर ती तुला घटस्फोट देऊन निघून गेली असती. पण आम्ही दोघे भाऊ आणि बहिणीला काही समजत नव्हते. म्हणूनच मी भावाला सांगितले की उद्या आपण दोघेही वेश बदलून वहिनीच्या वाड्यात जाऊ. पण भावाने मला तिथे जाऊ देण्यास स्पष्ट नकार दिला. तिथे काही चुकले तर तुझ्या जीवाला धोका होऊ शकतो असे तो बोलू लागला. पण मी माझ्या भावाला अजिबात काळजी करू नको असे सांगितले. त्या दिवशी मी जो वेश धारण केला होता त्या वेशानंतरही तिथं मला कोणी ओळखू शकले नाही आणि आजही तुम्ही पाहाल की तिथे मला कोणी ओळखू शकणार नाही, कारण अशा ठिकाणी जर मला धोका असेल तर तुलाही धोका होऊ शकतो आणि मी माझ्या भावाला एकटे सोडू शकत नाही. माझ्या खूप समजावून सांगून भाऊ मला सोबत घेऊन जायला तयार झाला आणि जशी रात्र झाली वहिनी तिच्या हॉस्पिटलच्या कॅबिनमधून बाहेर पडून तिच्या कुंटणखाण्यात पोहोचली. आम्ही दोघेही तिथे पोहोचलो. तिथे एक संपूर्ण मेळावा आयोजित केला होता आणि आम्ही देखील त्या मेळाव्यात सामील झालो.
तिथे बसलेले लोक जसे करत होते तसेच आम्हीही करू लागलो. पण काही वेळाने बाकीचे लोक तिथून निघून गेले. पण दारूच्या नशेत असलेल्या एका माणसाने वहिनीशी खूप वाईट वर्तन केले. तो उद्धटपणे वागू लागला. हे पाहून भावाचा संयम सुटला आणि आधी त्याने त्या माणसाला जोरात मारले. त्यामुळे तो बेशुद्ध झाला आणि जेव्हा वहिनीने त्या माणसाला भावापासून वाचवण्याचा प्रयत्न केला तेव्हा भावानेही वहिनीला मारहाण केली. तिला गालावर ओढले आणि चापट मारली आणि मग त्याची दाढीमिशा काढून त्याचे खरे रूप भावाने वहिनीला दाखवले. हे बघून वहिनीच्या पायाखालची जमीनच सरकली होती. ती तिथेच रडायला लागली. भाऊ म्हणाला, आता माझ्यासमोर या मगरीचे अश्रू ढाळू नकोस. माझं तुझ्यावर खरं प्रेम होतं, पण तुला उष्ट खाण्याची सवय झाली होती. तुझ्यासारख्या स्त्रिया खरंच कधीच कोणाच्या घरचा मान असू शकत नाहीत. तू फक्त बाजारातील सजावट आहेस, जिला रोज बाजारात विकायची सवय झाली आहे. मी तुला आदराचे जीवन दिले ही माझी चूक होती. तू एकदाही माझ्या प्रेमाचा विचार केला नाहीस, ना माझ्या घरच्यांच्या सन्मानाचा. मी सर्वांशी लढून तुला स्वीकारले होते आणि तू काय केलंस? तुझ्या वासनेने आंधळी होऊन माझ्याशी एवढा मोठा खेळ रचला. भाऊ माझा हात धरून मला तिथून घेऊन जाऊ लागला. तेवढ्यात वहिनी भावाच्या पाया पडून ढसाढसा रडू लागली. ती म्हणाली, मला माफ कर. तुला माहीत नाही की मी किती जबरदस्तीने हे सगळं करत होते. भाऊ म्हणाले की आता तुझे सत्य आमच्या डोळ्यांसमोर आले आहे म्हणून तू हे नाटक करत आहेस. आम्ही बोलत होतो तेवढ्यात अचानक वाड्याची मालकीण तिथे आली. ती म्हणू लागली की माला बरोबर आहे. तिचे बोलणे ऐकून आम्हाला आश्चर्य वाटले. ती म्हणाली की गरीब माला हे सर्व मजबुरीने करत आहे. ती म्हणाली, ज्या वर्षी तू या कोठ्यात यायला लागलास त्याच्या काही महिन्यांपूर्वी एक सेठ इथे यायचा. त्याला मला खूप आवडत होती. तुमच्याप्रमाणेच माला कधीच कोणाच्या समोर नाचणार नाही म्हणून त्याने आम्हाला खूप पैसे दिले होते. पण तुझ्या येण्याच्या एक महिना आधी त्यांनी हवेलीत येणे बंद केले आणि जेव्हा हे घडले तेव्हा माला पुन्हा एकदा सर्वांसमोर नाचू लागली. यानंतर तू मालाशी लग्न करून तिला इथून दूर नेले आणि माला इथून मोकळी झाली. पण काही महिन्यांनी तो माणूस परत आला आणि मालाबद्दल विचारले. मी त्याला सांगितले की माला आता आदराचे जीवन जगत आहे. पण माझ्याकडून हे ऐकून तो खूप अस्वस्थ झाला. त्याने त्याच्या अनेक गुंडांना इथे बोलावले आणि मला धमकी दिली, जर माला इथे परत आली नाही तर माला आणि तिच्या पतीलाही मारून टाकू. त्यावेळी मला मालाला भेटून तिला संपूर्ण गोष्ट सांगण्यास भाग पाडले. तुझ्या जीवाला धोका असल्याचे पाहून मालाला काही समजले नाही. आधी मालाने त्या माणसाला प्रेमाने समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण तो मानायलाच तयार नव्हता. त्याने स्पष्ट सांगितले होते की जर मालाने त्याचे ऐकले नाही तर काही दिवसातच तो तुझा जीव घेईल. आणि फक्त तुझा जीव वाचवण्यासाठी मालाने मनावर दगड ठेवून ठरवले की पुन्हा एकदा ती या दलदलीत अडकेल. पण हे सगळं ती तुला समोरून सांगू शकत नव्हती, कारण तिला माहीत होतं की तिच्या इज्जतीसाठी तू तुझा जीव पण धोक्यात घालशील. पण तुझ्या जीवावर ती एवढी मोठी रिस्क घेऊ शकत नव्हती. म्हणून तिने तिच्या अपघाताचं नाटक रचलं आणि मग पैसे देऊन हॉस्पिटलच्या लोकांना तिच्या नाटकात सामावून घेतलं आणि मग रोज रात्री तिथे येऊन त्याला भेटायची. तो माणूस इथे यायला लागला होता. आता तो माणूस आपल्या ओळखीच्या लोकांनाही इथे घेऊन यायला लागला आणि मग तो रोज मालासोबत असे काही करायचा की तिच्या छातीवर साप रेंगाळायचा. पण ही गरीब मुलगी फक्त तुझा जीव वाचवण्यासाठी हे सगळं सहन करत राहिली. संपूर्ण हकीकत ऐकल्यानंतर मी आणि माझा भाऊ दोघेही थक्क झालो. भावाने लगेच वहिनीला उचलून छातीशी घट्ट मिठी मारली.
आजवर तू हे सर्व सहन करत होतीस आणि मला याची माहितीही दिली नाहीस, असे तो म्हणाला. अरे, तू मला एकदा सांगायला हवे होते. आणि बघ, माझा जीव इतका स्वस्त नाही की कोणत्याही कालखंडातील खोल नट्टूखट्टू मला स्पर्श करू शकेल. तुला माझ्या वडिलांबद्दल अजून माहिती नाही. जर त्यांना आपल्या मुलाच्या जीवाला धोका आहे अशी कल्पनाही आली तर त्यांनी आजच त्याची हत्या केली असती. यानंतर आम्ही लगेच तिथून निघालो. पण वहिनी अजूनही खूप घाबरल्या होत्या. ती म्हणत होती की तो माणूस खूप धोकादायक आहे. पण आमच्या वडिलांना या शहरातील सर्व बडे पोलीस अधिकारी माहीत होते. त्यामुळे जेव्हा मी वडिलांना सांगितले की भावाच्या जीवाला धोका आहे तेव्हा वडील लगेच शहरात आले आणि त्यांनी सर्व डी एमना भेटले, शहराचे एस पी आणि अवघ्या काही तासात त्या व्यक्तीला अटक करण्यात आली. तो माणूस मोठा गुंड होता. त्याच्यावर आधीच अनेक खटले प्रलंबित होते. त्यामुळे त्याला अटक करण्यात पोलिसांना कोणतीही अडचण आली नाही. आणि मग आम्ही एक चांगला वकील नेमला, ज्यामुळे त्या माणसाला शिक्षाही मिळाली. कारण तेव्हापासून बराच वेळ निघून गेला होता म्हणून वडिलांचा रागही कमी झाला होता. त्यांनी भावाला माफ केले, पण त्यांची एक अट होती की आता भाऊ आणि वहिनीने त्यांच्यासोबत गावात राहावे. भावानेही त्यांची अट आनंदाने मान्य केली आणि भाऊ आणि वहिनी गावी परतले. आणि आज दोघेही सुखी जीवन जगत आहेत. आणि मी माझ्या कॉलेजमध्ये माझा अभ्यास पूर्ण करत आहे. पण आज माझ्या वहिनीच्या भूतकाळातील हे काळे सत्य फक्त मी आणि माझ्या भावामध्ये आहे. कारण माझ्या वहिनीच्या भूतकाळामुळे माझ्या भाऊ आणि वहिनीचे वर्तमान खराब होऊ नये अशी माझी इच्छा आहे. कधी कधी काही सत्य लपवून कुणाचे आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर अशा सत्यांना आपण कायमचे विसरून जावे. आणि मलाही माझ्या भावाचा अभिमान वाटला की ज्या स्त्रियांना लोक वाईट समजतात त्यातील एका स्त्रीला त्याने नवीन आयुष्य दिले. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.